आणि आपलं हे cake असं आहे की याच्यामध्ये आम्ही बोलतो ते प्लम cake आहे, पण याच्यामध्ये काही लिकर विकर, रम बिम काही नाही.
ओके, सो हे rum rum
But you will get the flavour of rum on that.
ठीक है, ये 400 ग्राम है और ये 190 का है.
ओके, हे 190.
And this is also homemade.
Okay.
This is for 170.
Okay, so 300 ग्राम्समध्ये 280. So हा 155ला 300 ग्राम्स. आता याच्यात वेगवेगळी क्वालिटी असं त्यांचं म्हणणं आहे. हा त्यांचा एकदम बेसिक आहे. सो हा बाथ cake तुम्हाला सहजासहजी कुठेही मार्केटमध्ये फार इझिली मिळत नाही, because त्याचे करायची एक वेगळी पद्धत आहे. 260 रुपीजला पाव किलो आहे. सो जर तुम्हाला मोठा cake घ्यायच्या आधी तो ट्राय करायचा असेल, सो त्यांच्याकडे असे छोटे छान पॅकिंग सुद्धा आहेत. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pinkची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया, वेगळं करूया असं नेहमी म्हणत असते आणि नवनवीन गोष्टी, नवनवीन ठिकाणं एक्सप्लोअर करत असते. सो आत्ता आपण आहोत, जर तुम्ही माझ्या मागे बघितलं असेल तुम्हाला छान असा स्नोमॅन दिसतोय आणि मस्त क्रिसमसचा जो फीवर आहे तो अगदी छान रंगात आला आहे आणि तो आहे नन अदर दॅन बँड्रामध्ये. आपण बँड्रामध्ये आहोत आणि बँड्रामध्ये छान बघा, जिथे तिथे दिसाल ना तिथे तुम्हाला क्रिसमसचा फीवर, फ्लेवर सगळा छान जुळून आलेला आहे. आणि म्हणूनच आपण छान christmas शॉपिंग केली आणि त्यानंतर अनेकांचे बरेच कमेंट्स, बरेच रिव्ह्यूज, बरेच सजेशन्स आले. पण मी तुमच्यासाठी खास आज का आले आहे बँड्रामध्ये? बांद्रा माहीम हा जो एरिया आहे तो कॅथलिक्स, ख्रिश्चन्सनी छान भरलेला असतो आणि त्यांचा तो छान एक कल्चर जे काय आहे ते तिथे पाहायला मिळतं. आणि christmas म्हटल्यावरती केक्स हे आलेच. केक्स आपल्याला एरवी खायला आवडतात आणि christmas निमित्ताने जे प्लम केक्स किंवा त्यांचे जे रिच छान असे केक्स असतात ते खायला कोणाला नाही आवडणार. सो जर ते केक्स खायचे आहेत तर बेस्ट केक्स कुठे मिळतात बँड्रामध्ये ते आपण बघणार आहोत. काही अशी ठिकाणं आहेत जी फार फेमस ऑलरेडी आहेत, म्हणजे जर कॅन्डीज नावाचं एक दुकान आहे, एक ठिकाण आहे जे फार फेमस आहे, तिथे तुम्हाला खूप सुंदर केक्स मिळतील, पण ते थोडं महाग आहे. सो आपण थोडं खिशाला परवडणार आहे तरीही खूप उत्तम छान बरेच वर्ष असणारी बरीच बेकरीज, दुकान हे सगळं बघणार आहोत. सो बँड्राच्या या गल्ल्यांमध्ये फिरणार आहोत आणि नंतर बेस्ट केक्स कुठे मिळतात christmas निमित्त ते पाहणार आहोत. तर चल पाहूयात. स्नोमॅन पण येणार आहे का आपल्याबरोबर? आपण फिरतोय बँड्रामध्ये आणि बँड्रातल्या काही अशा ठिकाणं किंवा अशी बेकरीज मी तुम्हाला दाखवते जे माहिती असतील किंवा माहिती नसेल, पण सध्या christmas अराउंड त्यांच्याकडे बेस्ट केक्स मिळतात. सो प्लम cake हा तर तुम्हाला माहिती असेल, पण प्लम cake हा एकमेव cake नाही आहे. त्या व्यतिरिक्त ड्युरिंग christmas खूप छान छान गोष्टी बनतात कॅथलिक ख्रिश्चन घरांमध्ये आणि ते आता बाजारात उपलब्ध आहेत. सो तुमचे जर ख्रिश्चन कॅथलिक फ्रेंड्स नसतील आणि तुम्हाला खरंच हे सगळं ट्राय करायचं असेल, सो आपण बँड्रामध्ये आलो आहे. बांद्रा हे हब आहे christmas च्या अराउंड एकदम छान मस्त बनतं. सो आपण वेगवेगळ्या ठिकाणी बघतोय. तर आत्ता आपण पोहोचलोय A1 bakery म्हणून आहे, A1 stores, A1 bakery. हा जो रोड आहे जो मागून येणार तो एल्को हिल रोडवरून येणार आहे. सो टुवर्ड्स बँडस्टँड जातो. फार फेमस आहे ही, अगदी गुगल केलं तरी कळणार आहे आणि फार जुनी बेकरी आहे. सो तिथे सुद्धा उत्तम. आणि जर तुम्ही बांद्रामध्ये आलात आणि तुम्ही जर विचारलं की बेस्ट केक्स किंवा बेस्ट बेकरी आयटम्स किंवा बेक सेवरीज कुठे मिळतील, सो A1चं नाव हमखास टॉप 5 मध्ये असेलच. तुम्ही अजूनही ते ट्राय केलं नसेल तर तुम्ही काहीतरी मिस करताय. आत्ता आपण स्पेसिफिकली त्यांचे केक्स आणि christmas वाईज त्यांच्याकडे काय स्वीट्स आहेत ते बघतोय. सो चल पाहूया. तर आपण आलोय A1 बेकरीमध्ये आणि christmas जर तुम्ही christmas शॉपिंग करताय, christmas स्वीटची शॉपिंग करताय, सो बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळणार. सो cake हा एकमेव पर्याय नसतो आणि प्लम cake हा एकमेव पर्याय नसतो. christmas ला बरेच ऑप्शन्स असतात, पण जर प्लम केकच हवा असेल तर तो बेस्ट कुठे मिळतो ते आपण काही ठिकाण बघतोय. सो A1 बेकरीच्या कडे काय, सो क्या बेस्ट सेलर होता ये सब?
यहाँ तो सब होता है.
ओके,
प्लम cake है, चॉकलेट cake है, गोवा चीज़ है, डेड रोन है, प्लम कलकल है, मार्जिपन, मिल्क क्रीम.
कलकल्स है, सो मैजिपैन है, लेकिन केक्स में भी आपके पास प्लम cake में भी वैरायटी है, एक नॉर्मल है और एक स्पेशल है.
हाँ, एक स्पेशल है, स्पेशल मतलब थोड़ा वो ज़्यादा सॉफ्ट है वो.
हाँ, ज्यादा सोच किया. सो हा जो आहे त्यांचा, हा त्यांचा स्पेशल प्लम cake है. ये कैसा है प्राइसिंग?
इसका 450, 500 है.
ओके, 500 में ये हाफ केजी है. ओके, सो 500 रुपयाला अर्धा किलो आहे. व्यवस्थित पॅकिंग येतं. सो एक्स्ट्रा सोक केला जातो रममध्ये, एक्स्ट्रा त्याला जसं सगळं मिसळलेलं असतं म्हणून हा स्पेशल आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त हा त्यांचा नॉर्मल आहे. ये कैसा है?
280 का है.
280 का 300 ग्राम्स.
या.
ओके, सो 300 ग्राम्समध्ये 280. सो आपण हे ट्राय करणार आहोत आणि त्यांनी मला सांगितलं की प्लीज ट्राय करा. सो आपण ट्राय पण करतोय. त्या व्यतिरिक्त केकमध्ये आहे हा चॉकलेट वॉलनट. ये कैसा है?
चॉकलेट वॉलनट 280 का है.
280. और ये मावा cake कैसा है?
180.
180. सो मावा केकमध्ये पण ऑप्शन्स आहेत. त्या व्यतिरिक्त सो जर तुम्हाला मोठा cake घ्यायच्या आधी तो ट्राय करायचा असेल, सो त्यांच्याकडे असे छोटे छान पॅकिंग सुद्धा आहेत मिनी प्लम केकचे, जे फक्त 70 रुपयाला आहे.
या
आणि प्लम cake हा फारच सुंदर असतो. सो खूप ऑप्शन्स आहेत. हे मॅझिपॅन आहे जे काजू आमंड ह्याच्याने पण हे एक मस्ट ट्राय स्वीट असतं christmas ला. हे कसं आहे? हे 500 kilo, 500 half kg, 250 gram.
500 का है. <clears throat> नहीं, 250 gram.
Okay, so 500 रुपयाला, येस ॲक्च्युली माझेच हे झालं, 500 रुपयाला 250 ग्रॅम्स म्हणजे पाव किलो आहे हे. आणि त्याचसोबत तुम्हाला Milk cream असतं, मिल्क क्रीमसुद्धा खूप सुंदर लागतं.
Milk cream.
सो हे सुद्धा ऑप्शन्स असतात. पण केक्स सो येस, आणि गुआवा चीज आहे.
300 रुपीजला ऑलमोस्ट हाफ kg. हे कलकल्स जे आहेत, जे फार हे कलकल आहे ना, ते फणीसारख्या गोष्टीने बनवले जातात.
Veg bread roll कलकल.
नवीन फणी घेतली जाते आणि त्यांनी ते बनवले जातात. सो ह्याची सुद्धा एक वेगळी पेक्युलॅरिटी आहे. असे सगळे तुम्हाला इथे गोष्टी मिळणार आहेत आणि हे खूप जुनं आणि खूप विश्वासाचं ठिकाण आहे. सो आता आपण त्यांचा जो प्लम cake आहे, ज्याच्यासाठी हे आहे, तो आपण एक ट्राय करणार आहोत. सो तडांग, cake आलेला आहे आणि ट्राय केल्याशिवाय आपल्याला त्याची टेस्ट कळणार नाही आहे. सो मी ट्राय करते प्लम cake. कमाल, म्हणजे एक बाईट घेतल्या घेतल्या जो प्लम केकचा फ्लेवर आहे ना, छान, अतिशय. सो प्लीज हा प्लम cake मिस करू नका. हा तर त्यांचा नॉर्मल आहे, त्याच्यात त्यांचा स्पेशल आहे, तो अजून छान फुलून येतो. त्यात छोटं पॅकेट नाही आहे म्हणून मी ट्राय करू शकत नाही आहे, पण please don't miss this. A1 bakery कसं यायचं सांगितलं आहे, फार फेमस आहे. 280 रुपयाला 300 ग्रामचं मोठं पॅकेट आहे आणि अप्रतिम आहे ही चव. लीलावती हॉस्पिटलकडनं पुढे टुवर्ड्स बँडस्टँड जाणारा हा रस्ता, इकडे चायोज आहे किंवा बरेच ठिकाण आहेत. बॉन, बांद्रा बॉन म्हणून नावाचं एक हॉटेल आहे. सो तिथे आहे व्हीनस बेकरी आणि व्हीनस ही अनेक वर्षांपासूनची बेकरी आहे. सो ह्याचे तुम्हाला ओव्हरऑल मुंबईमध्ये ठिकठिकाणी तुम्हाला केक्स वगैरे सगळीकडे पाहायला मिळत असतील, पण हे जे व्हीनसचं आउटलेट आहे किंवा ही जी व्हीनस बेकरी आहे ती त्यांची मेन शाखा आहे आणि तिथे तुम्हाला कायम फ्रेश बेक्स पाहायला मिळतात. christmas cakes आणि व्हीनस बेकरी हे समीकरण वेगळं आहे. सो त्यांच्याकडचं प्लम cake किंवा केक्स आणि christmas स्वीटचं काय कलेक्शन आहे किंवा त्याची प्राइस रेंज काय आहे, किती उत्तम आहे, टेस्ट आपण सगळीकडे करणार आहोत. सो अनेकदा तुम्ही मला म्हणता की मी टेस्ट करत नाही, पण यंदा मी सगळे केक्स टेस्ट करणार आहे आणि एंड ऑफ the video मला कोणता जास्त आवडला ते मी सांगणार आहे. सो व्हीनसमध्ये जाऊया, काय स्पेशालिटी आहे, खूप गर्दी आहे त्यामुळे बघूया त्यांच्या गर्दीमध्ये आपल्याला वेळ मिळतोय का. चल, प्रचंड गर्दी आहे तुम्हाला दिसते आणि ही गर्दी सुरूच राहणार आहे because Christmas is around the corner आणि जर केक्स नाही घेतले आणि व्हीनसचे प्लम केक्स नाही घेतले तर you are missing on something. So आपण बऱ्याच ठिकाणी फिरतोय आणि बेस्ट प्लम cake कोणता आहे in and around Dadar, Mahim, Bandra हे आपण बघतोय. सो आपण बँड्रामध्ये आहोत आणि बँड्राचं व्हीनस आउटलेट जर तुम्ही आला नसाल तर प्लीज don't miss it. इथे तुम्हाला कायम फ्रेश स्टॉक मिळेल. हे व्हीनस केक्स तुम्ही अराउंड मुंबई बऱ्याच ठिकाणी पाहिले असतील, पण ही त्यांची मेन एक जागा आहे जिथे तुम्हाला हे कायम फ्रेश स्टॉक मिळणार आहे आणि प्लम केकची व्हरायटी इतकी आहे की काय सांगू. सो अगदी बेसिकपासून सुरू होतो त्यांचा हा प्लम cake. सो हा 155ला 300 ग्रॅम्स. आता याच्यात वेगवेगळी क्वालिटी असं त्यांचं म्हणणं आहे. हा त्यांचा एकदम बेसिक आहे. त्याच्यानंतर त्यांच्याकडे नट रिच प्लम cake आहे हे. याची प्राइस आहे 205 रुपये आणि हे सगळे ऑलमोस्ट हा 400 ग्राम आहे. ओके, सो हा जरा त्याची जी वाईन किंवा रमची जी क्वालिटी आहे किंवा क्वांटिटी आहे आणि ती सोक करण्याची जी पद्धत आहे ती बदलते असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी त्यांचे cake फार रिच आणि फार हे आहेत. आता त्याच्यापेक्षा जरा वरती गेलात तर हा रम प्लम cake आहे, याच्यात रम आहे आणि हा आहे 215 रुपयाला 400 ग्रॅम. आता त्या व्यतिरिक्त त्यांचा बेस्ट सेलर आहे हा त्यांचा रॉयल प्लम cake. हा आहे जवळपास 760 रुपीजला अर्धा किलो, पण यातली त्यांची जी रमची क्वांटिटी आहे ती खूप उत्तम पद्धतीची आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि हा त्यांचा बेस्ट सेलर आहे. थोडा महाग वाटू शकतो पण त्याची क्वालिटी, त्याची टेस्ट खूप उत्तम आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्ही प्लम केक्स इथे घेणार असाल तर तुम्हाला असे छोटे मोठे असे वेगवेगळे पॅकिंग मिळणार आहे. अजून एक त्यांचा जो बेस्ट सेलर आहे तो हा आहे. सो 520 रुपीजला 1 किलोचं पॅकिंग आहे आणि हा त्यांचा बेस्ट सेलर प्लम cake आहे. सो आपण बघणार आहोत की ट्राय करायला मिळते. ह्याच्यात तुम्हाला छोटं पॅकेट सुद्धा येणार आहे. सो हे हा 1 किलोचा आहे आणि हा अर्धा किलोचा आहे. हा 260 रुपयाला आहे आणि हा जो आहे तो 520 रुपयाला. सो क्वालिटी सेम आहे, फक्त तुम्हाला छोटे मोठे आणि छान हे बघा सांता क्लॉजवाला पॅकिंग पण आलं आहे. सो बरेच ऑप्शन्स तुम्हाला प्लममध्ये इकडे मिळणार आहेत. इथे आल्यावरती तुमची काय रिक्वायरमेंट आहे ते सांगून तुम्ही त्यांना सांगू शकता की तुम्हाला रम जास्त हवी आहे, तो फ्लेवर हवा आहे, रिचनेस हवा आहे. त्या व्यतिरिक्त जर हे त्यांचं जर तुम्ही इकडे बघितलं, हे त्यांचे पेस्ट्रीज, मॅझिपॅन रम बॉल्स, त्या व्यतिरिक्त स्वीट्स क्रिसमसचे तुम्हाला बरेच ऑप्शन्स मिळणार आहेत. आता मी विचारणार आहे की मला एखादा रम cake ट्राय करायला मिळतोय का, because आपल्याला एंडला मला तुम्हाला सांगायचं आहे की बेस्ट काय आहे. सो पाहूया. म्हणतोय तसं की आपण सगळीकडे ट्राय करतोय आणि एंड ऑफ the video कोणता बेस्ट आहे. सो हे बघा, हा त्यांचा एकदम जो आपण बेसिक जो म्हणतोय तो 155 वाला आहे आणि आपण त्याच्यातला एक पीस let's try again. आपण बघणार आहोत टेक्स्चर. सो cake आणि टेक्स्चर ह्याचं एक वेगळं समीकरण असतं आणि त्याचे जे ड्राय फ्रुट्स किंवा त्याचे जे फ्रुट्स आहेत बेसिकली प्लममधले ते सोक्ड असतात, त्यामुळे त्याचा एक वेगळा फ्लेवर येतो आणि तो प्रत्येक घासायला हवा. सो बऱ्यापैकी आहे. आता आपण सो प्रत्येक घासात लागणारा ते फ्रूट, त्याचा रमचा फ्लेवर, टेक्स्चर, सॉफ्टनेस असं सगळं आपण बघतोय आणि कमाल परफेक्ट गोड आहे, परफेक्ट त्याची प्लमची cake. प्लम केकचं एक स्पेशालिटी असं की तो थोडासा कडवट वाटू शकतो काही लोकांना आणि तीच त्याची पेक्युलॅरिटी आणि तीच त्याचं ॲक्च्युली खासियत आहे. त्यामुळे कमाल. हे त्यांचं बेसिक व्हर्जन आहे. ओके, सो मग याच्यात जसं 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 त्याचं तुम्ही बेटर व्हर्जन घ्याल तशी त्याची टेस्ट एन्हान्स होते. सो बेसिक व्हर्जन अतिशय उत्तम आहे, त्यामुळे I can vouch की वरचे जे व्हर्जन्स आहेत ते उत्तम असतील. सो 155 रुपीजपासून 300 ग्रॅम सुरू होतो आणि अतिशय उत्तम क्वालिटी आहे, चांगली टेस्ट आहे. सो येस, समजा हिल रोड आहे, एल्को मार्केट जे टुवर्ड्स बँडस्टँड जातो तो रस्ता. सो जर तुम्हाला बेकरीज नको असतील आणि अगदी टिपिकल घरगुती काही हवं असेल, म्हणजे बेकरीमध्ये पण ते घरीच सगळं बनवतात, पण अगदी टिपिकल काय हवं असेल तर तसे स्टॉल्स सुद्धा बँड्राला लागतात ड्युरिंग christmas. सो तिथे सुद्धा तुम्हाला सगळे स्वीट्स मिळणार आहेत. अगदी ग्वावा चीज पासूनचे त्यांचे कोकोनट्स मिल्क क्रीम असेल, मॅझिपॅन असेल. सो मॅझिपॅन हे प्लीज जर तुम्ही ट्राय केलं नसेल तर हे ट्राय करा. मॅझिपॅन it's more on the काजू किंवा या साईडमध्ये आणि आमंड किंवा काजू, म्हणजे इधर काजू यूज करतात किंवा मोस्टली बदाम यूज करतात आणि त्यामुळे तर हे एक स्वीट प्लीज मिस करू नका. तर केक्स बघतोय आपण आणि तुम्हाला जर घरगुती केक्स हवे असेल तर गॅरीज केक्स असं हे अख्खी. सो तुम्ही एल्को मार्केटवरून याल तर अगदी बालाजी नावाचं एक हॉटेल आहे आणि बालाजी हॉटेलच्या बाहेरच तुम्हाला हे सगळं लागलेलं मिळेल. सो होममेड प्लम cake कौन सा है और क्या प्राइसिंग है?
ये होममेड प्लम cake है, ये 400 ग्राम है और ये 190 का है।
ओके, हे 190.
And this is also homemade.
Okay okay, so and this is how many grams?
This is for 170. This is 250 gram and in that rich date and walnut.
250 gram. Rich पण आहे. Okay, so rich आहे. हा कसा आहे? How much this?
170.
170लाच आहे. सो रिच याच्यामध्ये वॉलनट आहे आणि हा जो आहे तो त्यांचा टिपिकल प्लम cake आहे. सो हा 170 रुपीजला पाव किलो आहे. हा सुद्धा 170 रुपीजला पाव किलो आहे. हा होममेड आहे. हा कसा आहे? हा 400 grams कितीला?
400 gram. 190.
190ला आहे हा 400 ग्रॅम्स आणि चांगलं पॅकिंग आहे. सो 400 ग्रॅम म्हणजे खूप. सो आपण हा ट्राय करतोय, आपण सगळीकडे ट्राय करतोय. सो आपण एक येस, सो आपण हा सुद्धा ट्राय करून बघूया.
You can take.
सो टेक्स्चर जे आपण मगासपासून बघतोय ते काही ठिकाणी हे तुम्हाला वेगळं वेगळं टेक्स्चर, हा थोडा सॉफ्ट. प्लम केकचा एक आहे की तो जो रमचा फ्लेवर आहे ना तो खाताना येतो, त्यामुळे सॉफ्ट येस आहे आणि taste wise also good. So yes, हा पण एक दुकान आहे, त्या मनाने हे तुम्हाला थोडं स्वस्त पडेल, पण बेकरी वाईज पण आपण बघतोय. So end of the video मला बेस्ट काय वाटलं ते मी सांगणार आहे, पण येस फ्लेवर खूप चांगला, येतोय, प्रत्येक घासात तो फ्लेवर मिळतोय. स्पेशली ते जे ड्रायफ्रुट्स असतात किंवा जे फ्रुट्स असतात ते सोक केलेले असतात रममध्ये आणि जितकं ते सोक होतात तितका तो फ्लेवर येतो असं म्हटलं जातं. मॅझिपन का क्या प्राइस है?
Marzipan is 1600 rupees kg. You will get 100 gram for 180, 200 gram for 350, and half kg is for 800.
Okay. Okay, and other than that, what are the cakes option? Homemade?
Homemade, these three were there. And then for Gary's plum cake, this is coconut bath cake for 260.
Okay, and then mawa? Okay. Oh, bath cake. Wow. So bath cake आहे. I don't know तुम्ही किती लोक हे फॉलो करता, पण गोवन स्पेशालिटी आहे ही बाथ cake. ही नारळ, रवा आणि हे सगळं फर्मेंट केलं जातं. रात्रभर ते फर्मेंटेशनसाठी ठेवलं जातं आणि नंतर हा cake बेक होतो. सो हा बाथ cake तुम्हाला सहजासहजी कुठेही मार्केटमध्ये फार इझिली मिळत नाही, because त्याचे करायची एक वेगळी पद्धत आहे. 260 रुपीजला पाव किलो आहे. सो प्लीज बाथ cake साठी ये इसका ट्रायल नाही होगा ना? नाही, सो ट्रायल नाही आहे त्याचं, पण बाथ cake प्लीज मिस करू नका. गॅरीजचा सुद्धा त्यांच्याकडे प्लम cake आहे. ये कैसा आहे? 170 रुपीजला पाव किलो. त्यामुळे बरेच ऑप्शन्स तुला मला इकडे मिळणार आहे. अदर दॅन होममेड त्यांच्याकडे असे बरेच वेगवेगळे प्लम केक्स आहेत. ऑन the range, वही रेंज आहे सबका, ऑलमोस्ट सगळ्याची तीच रेंज आहे. तुम्हाला मावा केक्स मिळतील, त्याच्यानंतर छान डेट अँड वॉलनट आहे, रिबन cake आहे, असे केक्सचे बरेच ऑप्शन्स तुम्हाला मिळणार आहे. शिवाय कलकल्स, guava seeds, milk cream, coconut sweets असेल, गोवा क्रीम असेल, जुजूब्स, हे सगळं तुम्हाला या दुकानात मिळणार आहे. सो हे सुद्धा एक ऑप्शन असू शकतं जर तुम्ही बँड्रामध्ये येत आहे आणि बँड्रामध्ये पाहत असाल सर. आता अजून ऑप्शन्स आपण बघितले होते. एंड ऑफ the video मी सांगणार आहे की मला बेस्ट कोणता आवडला. आत्ता आपण आलो आहे माहीममध्ये. सो बांद्रा, माहीम अशी ठिकाणं आहेत जिथे कॅथलिक्स, ख्रिश्चन्स यांची कम्युनिटी खूप आहे आणि त्यामुळे इथे तुम्हाला ह्या सगळ्या स्पेशालिटी खूप मिळणार आहे आणि म्हणून आपण आलो आहे आता माहीममध्ये. आता हा इथे कसं यायचं ते मी तुम्हाला आधीच सांगते. डॉरथीज नावाची जागा आहे आणि फार छोटी आहे पण फार प्रसिद्ध आहे. त्यांचे इतर म्हणजे आज आपण केक्स आणि प्लम केक्स बघतोय, पण अदरवाईज त्यांचे रोल्स असतील, पॅटिसेस असतील, क्रॉसॉन्स असतील, असे त्यांच्याकडे बरेच छोटे छोटे स्नॅक आयटम्स, सेवरी आयटम्स मिळतात, ते फार प्रसिद्ध आहेत. तर हे कोण आहेत? तर बँड्रामध्ये ऑन्डोराज नावाचं त्यांचं एक ऑलरेडी फार वर्ष प्रसिद्ध असलेलं ठिकाण आहे. आज आपण बँड्राला असताना मुद्दामून आपण ऑन्डोराजला नाही गेलो, because मला माहीमची डॉरथी दाखवायची होती. माहीमचं डॉरथी हे हल्ली काही वर्षांपूर्वी सुरू झालंय, त्यामुळे फार लोकांना माहिती नसेल. सो ऑल the way ऑन्डोराजला जायचं नसेल तर तुम्हाला डॉरथी माहीमला मिळणार आहे आणि तिकडे त्यांची सगळी जी स्पेशालिटी ती मिळणार आहे. पण आज आपण स्पेशली त्यांचे प्लम केक्स ट्राय करणार आहोत. सो डॉरथीला आलोय.
हां, यायचं कसं, सॉरी, यायचं कसं सांगायचं राहून गेलं. तर इथे अगदी बाजूला म्हणजे डॉरथीजच्या राईट हँड साईडला आहे कनोसा कॉन्व्हेंट स्कूल. सो हा लँडमार्क लक्षात ठेवा, कनोसा कॉन्व्हेंट स्कूल आहे आणि माहीम चर्चच्या मागची गल्ली आहे. माहीम चर्चच्या सुद्धा अगदी जवळ आहे. माहीम स्टेशनपासून अगदी 5 मिनटं वॉकिंग आहे असं म्हटलं तरी चालेल. सो कनोसा कॉन्व्हेंट स्कूल लक्षात ठेवा. आता बाकी केक्स ट्राय करणार आहोत. आलो आहे डॉरथीजमध्ये आणि जसं मी म्हणाले तसं त्यांचे हे जे स्नॅक आयटम्स आहेत, हे छोटे छोटे सेवरीज आहेत ना, ते फार प्रसिद्ध आहे आणि मी गेले अनेक वर्ष ऑन्डोराजमधून खाते आणि मी खूप आनंदात आहे की हे आता माहीमला आलं आहे. सो सर आहेत अँड ॲलेक्स सर आहेत आपल्यासोबत. सो प्लम केक्सबद्दल बघतोय आम्ही आणि प्लम केक्स सगळीकडचे ट्राय करतोय आणि जर आम्ही ऑन्डोराज किंवा डॉरथीज नाही ट्राय केलं तर मलाच चुकल्या चुकल्यासारखं वाटेल, म्हणून मी आलेले आहे. सो कसं असतं क्रिसमस अराउंड christmas प्लम केकची काय असते?
हे हप्ता तर असं बोलू गेलं तर हे फास्ट सेलिंग आयटम आहे आपलं. ओके. आणि christmas वेळेला ते आपले जे नोन कस्टमर आहे ते अगोदर बुकिंग करून ठेवतात. कधी कधी काय असतं, त्यावेळेला त्यांना भेटतं नाही ते. म्हणजे ते अगोदर कोणी 15, कोणी 10 असं ऑर्डर करून ठेवून देतात आणि मग आपले ॲडव्हान्स पण देतात आणि ऑन the spot पण घेऊन जातात.
घेऊन जातात, पण ऑन the spot मिळणं थोडं डिफिकल्ट होतं.
आणि आता christmas सीझन आहे, ते आपलं मोस्ट फास्ट सेलिंग आयटम आहे. आणि आपलं दुसरं पद्धत पण डेट वन वॉलनट पण आहे, ते आता आहे नाही. आणि आपलं ते घेतात तर पुरा बार घ्यायचा.
लोफ घ्यायचा,
एक स्लाइस आम्ही असं घेत नाही.
राईट. सो आपण बघू शकतो का प्लम cake?
हे बघा ना, स्पेशली आपलं christmas सीझनला हे एकदम फास्ट सेलिंग आणि आपलं एक cake असं आहे की याच्यामध्ये आम्ही बोलतो ते प्लम cake आहे, पण याच्यामध्ये काय लिकर विकर, रम बिम काही नाही.
एकदम फास्ट सेलिंग आहे. ओके, सो हे rum rum.
You will get the flavour of Rum on that.
So आपण जे म्हणतोय की प्लम केकची स्पेशालिटी काय असते, तर जे रेझिन्स किंवा त्याच्यातले जे फ्रुट्स, ड्राय फ्रुट्स असतात ते सोक्ड असतात इन रम.
पण घालतात ना.
पण आता हे त्यांच्याकडे असा ऑप्शन आहे की तुम्ही व्हेजिटेरियन असाल, नॉन म्हणजे ह्याच्यात एगलेस पण येतं?
नाही, eggless नाही.
अच्छा, एगलेस नाही, सो व्हेजिटेरियन नाही, तुम्ही हे घेऊ शकता. पण लिकर नको असेल, मुलांना द्यायचं असेल, लहान मुलांना, सो तोच फ्लेवर येणार आहे. आणि हे छान, हे किती
हे आपलं 10 स्लाइसेस आहे, plus and minus 400 grams आहे.
ओके, सो 400 ग्रामच्या आजूबाजूला आहेत, 10 स्लायसेस आहेत आणि बऱ्यापैकी आहे त्याची क्वांटिटी जर तुम्ही बघितलात तर. आणि जसं मी म्हणते की टेक्स्चर फार इम्पॉर्टंट आहे केक्समध्ये आणि ते टेक्स्चर तुम्हाला अगदी नजरेला दिसतं या केकमध्ये. आणि काय प्राइसिंग आहे याची आपली?
याचे 280 आहे मॅडम, एक बारला 280 आहे.
280 rupees ना?
त्याच्यामध्ये 10 स्लाइस भेटणार आपल्याला.
10 स्लायसेस आहे. सो ऑलमोस्ट 400 ग्रामच्या आसपास, थोडंफार इकडे तिकडे असं त्यांचं आहे आणि 280 रुपयाला आहे हा. आणि या व्यतिरिक्त कोणता आहे आपल्याकडे? Date walnut.
Date and walnut ते आता प्रत्येकी नाही आपल्याकडे.
ओके, आणि ते कसं आहे प्राइसिंग?
ते सेम प्राइस, तेच एकच आहे, पण Flavour separate भेटणार आपल्याला.
Same. राईट. सो डेट वॉलनटचा फ्लेवर एकदम वेगळा होऊन जातो आणि प्लमचा वेगळा होऊन जातो. सो तो तुम्हाला जर अगदी टिपिकल प्लम केक्स नको आहेत, पण तुम्हाला चांगला त्या फ्लेवरमधलं काय असेल, सो डेट वॉलनट आहे. अनेक ठिकाणी आपण बघतोय वेगवेगळे फ्लेवर्स सुद्धा आहेत. सो प्लमला not sticking around to only plum, तुम्हाला अजूनही ऑप्शन्स मिळतात. आणि इथे येणार असाल तर मी माझी एक टिप ऐका, ह्यांचे क्रॉझॉन्स प्लीज, चिली क्रॉझॉन्स आहेत, चिकन चिली क्रॉझॉन्स, ते प्लीज मिस करू नका.
आणि त्यांचे मिनी हॉटडॉग्स. सो माझे पर्सनल फेवरेट्स आहेत ते. सो मी अनेक वर्ष ते खाते. सो तुम्ही जर येणार असाल तर प्लीज हे दोन तीन गोष्टी नक्की ट्राय करा. आता आपण हा cake जरा जे आपण ट्राय करतोय, सो ट्राय करून बघणार आहोत आणि मग मी तुम्हाला जसं म्हणाले तसं एंड ऑफ the video कोणता cake मला जास्त आवडला तो आपण बघणार आहोत. सो डॉरथीज, बँड्राला असाल तर ऑन्डोरास आणि जर माहीमच्या आसपास असाल तर डॉरथीज. कसं यायचं काय यायचं मी सांगितलंय. Time for the cake.
आणि मी काय बोलतोय, वेगवेगळं आपलं जे आहे ना ते आपले स्नॅक्स आहे ना, आपलं जे स्नॅक्स आहे डिफरंट डिफरंट सायझेस भेटणार आपल्याला.
ओके, छोटे.
मिनी, मोठे आणि सगळं आपलं जे रोल्स आहे, हे प्रकारचं रोल आहे आपला, क्रॉकेट आहे विथ चीज, वेगवेगळे टेस्ट भेटणार. हे आपला तुला चायनीज फ्लेवर भेटणार. Chicken chilli.
So chicken chilli roll, जसं मी म्हणते की क्रॉसॉ, चिकन चिली रोल्स, त्या व्यतिरिक्त आपण डिझर्ट्समध्ये ऑप्शन बघतोय. सो चॉकलेट बॉल असेल, टार्ट्स असतील, डॅनिश रोल्स असतील, डॅनिश पेस्ट्रीज असतील, ब्राउनीज असतील. तर फक्त cake ला स्टिक टू न राहता जर तुम्हाला बरंच काही ट्राय करायचं असेल, यांची स्पेशालिटी त्यांचे छोटे छोटे साईजमध्ये असलेले सगळे आयटम्स आहेत. सो अगदी तुम्हाला मिनी व्हेज पफपासून मोठे व्हेज पफ, सो अगदी 12 रुपये, 12 रुपयापासून. सो मी 10 रुपयाचं असल्यापासून हे सगळं खाते. सो हे 12 रुपये चिकन समोसाज मिळतात त्यांच्याकडे, ते फार सुंदर असतात. सो मी काय म्हणू काय नाही असं मला झालं. आणि जर तुम्ही लंच टाईमच्या आसपास येणार असेल तर त्यांच्याकडे राईस, बिर्याणीज हे सुद्धा ऑप्शन्स मिळतात आणि त्यांचा सेजवान सॉस मिस करू नका. सो आता आपण ट्राय करणार आहोत cake आणि बघणार आहोत की मला तो फ्लेवर किती आवडतो. तर गर्दी वाढली आहे डॉरथीजमध्ये, त्यामुळे आम्ही बाहेर आलो आणि cake चा एक छोटा स्लाइस घेऊन आपण तो ट्राय करतोय. आहे, त्याच्यात पण तुम्हाला सगळं पाहायला मिळणार आहे. मी छोटा स्लाइस घेतला because मी इतके cake खाल्ले आणि इतके प्लम केक खाल्ले की मला एखादा जर टेस्टर असल्यासारखं वाटतं. पण रिचनेस, सॉफ्टनेस, टेस्ट, जसं ते म्हणाले तसं की त्याच्यात रम नाही आहे तरी पण त्याचा रमचा फ्लेवर अगदी छान येतो आहे. मला कुठेही वाटलं नाही की लिकर नाही आणि तो प्लम cake चा जो फ्लेवर यायला पाहिजे तो येतो आहे. त्यामुळे yes, this is also good option. It's nice. So एंडला बघूया माझा पर्सनल फेवरेट कोणता आहे तो. आता माहीममध्ये फिरतोय आणि माहीमच्या मी काही हिडन जेम्स किंवा अशा बेकरीज ज्या माहीत नाही आहेत पण प्लम केक्स खूप सुंदर मिळतात असं आपण बघतोय. सो जिमी बॉय नावाची एक आहे बेकरी आणि जी फार प्रसिद्ध आहे त्यांच्या इतर सगळ्या गोष्टींसाठी. सो अगेन तुम्ही जर बघितलं तर सगळे डिझर्ट्स, सेवरीज, केक्स, पेस्ट्रीज असतील किंवा सँडविचेस असतील, त्यांचं chicken mayo sandwich is Too good. So असे सगळे गोष्टी सुद्धा तुम्हाला इथे मिळतात. सो आता आपण christmas सिरीज करतोय म्हणून आपण प्लम केकबद्दल बोलतोय आणि त्यांच्या प्लम केकचं पॅकिंग हे असं आहे. अर्धा किलोचं आणि पाव किलोचं पॅकिंग आहे त्यांचं. सो हे पाव किलोचं packing is around ₹200. So हे असे पॅकिंग आहेत आणि त्याची डेट व्हॅलिडिटी पण आहे एक 28 तारखेपर्यंत. सो जर तुम्ही फ्रेश घेत असाल तर त्या त्या दिवसाचा, सो ऑलमोस्ट एक वीक, ऑलमोस्ट वीकच्या आसपास त्याची व्हॅलिडिटी आहे. So I am not sure की इथे मला हे ट्राय करायला मिळेल का, because त्यांच्याकडे हे सगळे पॅक्ड आहेत. सो let's see if आपण एक ट्राय करून बघूया, if we can try. Otherwise I think this is also a good option. So 200 आणि दिस इज 400 असे ऑप्शन्स आहेत. जिमी बॉयला कसं यायचं तर माहीम स्टेशनपासून आत येणारा हा रस्ता आहे. खरं तर माहीम स्टेशनच्या बँक ऑपोजिटच्या जरा अलीकडे, म्हणजे दादरवरून येणार असेल तर अलीकडची गल्ली आहे. इथे तुम्हाला यायला लँडमार्क असेल तर बिम्बो बेकरी फार फेमस आहे, ब्रेड्स मिळतात तिकडे आणि होंडाचं सर्व्हिस सेंटर आहे. सो हे आणि जिमी बॉय सुद्धा तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला मिळणार आहे इझिली. सो हार्डली 2-5 मिनिटाचा रस्ता आहे जिमी बॉयला. आता जिमी बॉयचा टेस्ट करता आला नाही आणि तिथे गर्दीही खूप झाली, त्यामुळे आपल्याला काही टेस्ट करता आलं नाही, पण it can be a good option. आज ट्राय केलेल्या केक्सपैकी टॉप 3 कोण असतील तर फर्स्ट नंबरला नक्कीच आहे A1 bakery. A1 बेकरीचा cake अतिशय सुंदर, अप्रतिम आणि टेस्ट वाईज, टेक्स्चर वाईज खूप सुंदर होता आणि त्यामुळे टॉपला A1 bakery नक्की ट्राय करा. 2 नंबर अर्थातच व्हीनस बेकरी. व्हीनस बेकरीचा केकसुद्धा खूप छान होता. त्यांचा अगदी बेसिक cake आपण ट्राय केला, पण तो सुद्धा परफेक्ट टेक्स्चर आणि त्यांचं टेस्टसुद्धा छान होती. 3 नंबरला आहे डॉरथीस. त्यांची ऑन्डोरा नावाची बँड्राला बेकरी आहे आणि माहीमला डॉरथीस. त्यामुळे हे 3 केक्स आम्हाला प्रचंड आवडले आहेत. तुम्ही ट्राय करून नक्की सांगा कोणते तुम्हाला आवडले. सो प्लीज हे सगळे जे स्पॉट्स आहेत ते तुम्हाला जसे पॉसिबल असेल तुम्ही व्हिजिट करू शकतात, ऑर्डर करू शकतात. नंबर जे काय असेल ते मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहेत. Best Christmas cake, plum cakes आपण बेसिकली ट्राय केलं because क्रिसमसमध्ये प्लम केक्स हे फार गिफ्ट केले जातात, बनवले जातात. त्या व्यतिरिक्त बात, मावा, मावा हा जनरली क्रिसमसमध्ये बनत नाही, पण गोवन स्पेशालिटी बात cake किंवा कोकोनट केक्स वगैरे खूप बनतात. सो ते जनरली घरीच बनतात. बात cake फक्त एकीकडे ऑप्शन होता, तो म्हणजे त्या गॅरीजकडे. सो तो पण एक खूप सुंदर पर्याय आहे. तुम्ही जर टेस्ट करणार असाल तर नक्की करा. आता बाकी सगळे डिटेल्स दिले आहेत, अजून काय हवे असेल तर कमेंट करून सांगा. असं मी अजून काय रिव्ह्यू करायला हवं आहे, अजून कुठले स्पॉट्स रिव्ह्यू करायला हवे आहेत, तर फूडसाठी सुद्धा तुम्ही खूप कमेंट्स आणि व्हिडिओजवरती कमेंट्स किंवा मेसेजेस करत असता, सो प्लीज करा. माझ्यासाठी मस्त केकवाला जो सीझन आहे किंवा christmas सीझन माझ्यासाठी सुरू झालेला आहे. मी छान क्रिसमसी बॅग घेऊन पण फिरते. ॲक्च्युली ग्रीन आणि red is the colour of the season असं म्हणत.
तर काय हवं असेल अजून christmas रिलेटेड तर प्लीज नक्की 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 सांगा. बांद्रा, माहीम हे हब्स आहेत. बँड्राला तुम्हाला सगळं मिळेल, त्यामुळे Bandra is a hip place. त्या व्यतिरिक्त सुद्धा बँड्रामध्ये खूप ऑप्शन्स आहेत. बरेच काही आज एक्सप्लोअर केलेलं आहे. काय आवडलं, काय नाही आवडलं, काय एक्सप्लोअर तुम्ही स्वतः करणार आहात मला नक्की सांगा. आणि हो, कमेंट्स करत राहा, प्रेम देत राहा, खूप मस्त वाटतं. खूप छान छान कमेंट्स तुमच्या आहेत, त्या माझ्यापर्यंत पोहोचतात, माझी टीम मला ती पोचवत असते, त्यामुळे मी तुमचे कमेंट्स नेहमी पाहत असते. तर खूप प्रेम देता, खूप जण आहेत जे कायम प्रेम देत असतात. तुमच्यातल्या काहींनी जर अजूनही फॉलो सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज फॉलो सबस्क्राईब करा, त्यांनी एक वेगळं प्रोत्साहन मिळतं. बेल आयकन नक्की क्लिक करा आणि हो, सतत प्रेम देत राहा. तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटणारच आहे. पुन्हा भेटूच.